बंडखोरी रोखण्याचे फंडे पुढारी न्यूजच्या हाती आलेले आहेत. आज दुपारी 3 वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत होती आणि त्यामुळे निवडणुकीमध्ये फटका टाळण्यासाठी सर्वच पक्षांना बंडखोरांना कसं रोखायचं हे आव्हान होतं. मात्र या बंडखोरांना काय आश्वासनं दिली जात आहेत या सर्व पक्षीयांचा फंडा पुढारी न्यूजच्या हाती आला. तर राजकीय पक्षांनी वापरलेले हे काही फंडे आता पुढारी न्यूजवरती आपण पाहतो आहोत. बंडखोर उमेदवार पक्षाचा एकनिष्ठ असल्यास त्याची मनधरणी वरिष्ठ नेत्यांमार्फत फोन किंवा भेटीगाठी घेतल्या गेल्या. उपद्रव मूल्य असल्यास अडकलेली कामं मार्गी लावण्याची लक्ष्मी दर्शन आणि अन्य प्रलोभनं ही पक्षाकडनं दिली गेली. विविध समित्या स्वीकृत नगरसेवक बनवण्याचं, संबंधितांच्या संस्थांना आर्थिक रसद पुरवण्याचं आश्वासन सुद्धा यावेळी दिलं गेलं. जुनी प्रकरणं, पोलीस केसेस उघड करण्याची तसंच कामं अडकवण्याचा धमकी वजा इशारा सुद्धा यावेळी देण्यात आला. पुढच्या वेळी उमेदवाराला किंवा त्याच्या मुलाला मुलीला पक्षात वा विधिमंडळामध्ये सामावून घेण्याचं आश्वासनही दिलं गेलं. तर बंडखोरी रोखण्यासाठी हे फंडे राजकीय पक्षांनी वापरले असं दिसतंय. आणि या सगळ्याविषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी सुशांत सावंत या क्षणाला आपल्या सोबत आहेत. सुशांत, आज अर्थातच बंडखोरी रोखणं, ती मोडीत काढणं हे प्रामुख्यानं आव्हान होतं सगळ्याच राजकीय पक्षांच्या नेत्यांपुढे आणि त्यात अर्थातच भारतीय जनता पक्षाला मोठं यश मिळालं. मात्र हे जे काही फंडे वापरले गेलेत या स्पष्टपणे दिसतंय की साम दाम दंड भेद जे काही असेल ते वापरून बंडखोरी रोखण्याचा हा प्रयत्न.
अगदी खरं आहे गुरु. आपण जर बघितलं असेल तर आज 3 वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेण्याची वेळ होती आणि याचमुळे कुठेतरी सगळ्याच पक्षाचे वरिष्ठ नेते प्रत्येक बंडखोर उमेदवाराच्या संपर्कात होते आणि तसं यश देखील भाजप असेल किंवा इतर पक्षांना मिळालं बघायला मिळतं. मात्र ही बंडखोर रोखताना काय आश्वासन दिली जातात याचा सगळ्यांना प्रश्न पडला असेल. आता जी पुढारी न्यूजच्या हाती माहिती मिळाली त्यानुसार बंडखोरी रोखण्यासाठी विविध आश्वासनं जी आहेत ती बंडखोरांना द्यावी लागतात, तरच ते आपला उमेदवारी अर्ज मागे घेतील. अर्थात यामध्ये काहींचे आर्थिक व्यवहार असतील तर काहींवर असलेले आर्थिक काही गुन्हे असतील ते मागे घेण्याचं आश्वासन असेल, तर काहींना पुन्हा त्यांचं राजकीय पुनर्वसन केलं जाईल याचं आश्वासन जे आहे ते दिलं जातं. अर्थात आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसार प्रत्येक पक्षाचे वरिष्ठ नेते म्हणजे भाजपमध्ये जर बघायचं झालं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रत्येक बंडखोराच्या संपर्कात होते, त्यांना प्रत्येकाला फोन करत होते आणि वेगवेगळ्या पद्धतीचे आश्वासन देत होते. तर दुसरीकडे ठाकरेंकडून देखील तेच सुरू होतं, मनसेकडून देखील तेच सुरू होतं, एकनाथ शिंदेच्या शिवसेना देखील तेच सुरू होतं. त्याचं प्रमुख कारण हेच आहे गुरु, ही बंडखोरी रोखणं हे प्रत्येक पक्षासाठी महत्वाचं असणार. कारण आपण पाहिलं असेल तर बंडखोर कोण असतात, तर एकाला उमेदवारी दिली त्यामुळे दुसरा नाराज होतो, त्याच पक्षाने तो त्याच्या विरोधात बंडखोरी करतो.
जर आपल्याला आपल्या पक्षाचे नगरसेवक जास्तीत जास्त निवडून आणायचं असेल तर पक्षांतर्गत बंडाळी जी आहे ती पहिली रोखावी लागते आणि याचसाठी विविध क्लुप्त्या ज्या आहेत त्या वापरल्या जात आहेत, सगळ्याच पक्षाकडून अर्थात वापरल्या जात आहेत आणि आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसार विविध आश्वासनं देखील त्यांना या दरम्यान दिली जातात. गुरु.
अगदी, आणि तोच प्रकार खऱ्या अर्थानं आज पाहायला मिळाला. धन्यवाद सुशांत आपण केलेल्या सगळ्या विश्लेषणासाठी. बंडखोर उमेदवार पक्षाचा एकनिष्ठ असल्यास त्याची मनधरणी वरिष्ठ नेत्यांमार्फत फोन किंवा भेटीगाठी यावेळी घेतला गेला. उपद्रव मूल्य असल्यास अडकलेली कामं मार्गी लावण्याची लक्ष्मीदर्शन आणि अन्य प्रलोभनं सुद्धा दिली गेली. विविध समित्या स्वीकृत नगरसेवक बनवण्याचं, संबंधितांच्या संस्थांना आर्थिक रसद पुरवण्याचं आश्वासनही देण्यात आलं. बंडखोरी रोखण्याचे फंडे आहेत जे आज वापरले गेले. जुनी प्रकरणं, पोलीस केसेस उघड करण्याची तसंच कामं अडकवण्याचा धमकी वजा इशारा सुद्धा देण्यात आला. पुढच्या वेळी उमेदवाराला किंवा त्याच्या मुलाला मुलीला पक्षामध्ये वा विधिमंडळामध्ये सामावून घेण्याचं आश्वासन सुद्धा काही ठिकाणी दिलं गेलं.